माना फाट्यावर 53,66,000 रुपयांचा गांजा जप्त, माना पोलिसांची दबंग कारवाई. प्रतिनिधी मूर्तिजापूर श्याम वाळस्कर. माना पोलिसांची पेट्रोलिंग दरम्यान कारवाई, गांजा तस्करांचे धाबे दणाणले. मूर्तिजापूर तालुक्यातील माना पोलीस स्टेशनचे ठाणेदार सूरज सुरवसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हे रोडवर रात्रीची गस्त देत असताना राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 व माना फाट्याजवळ दिनांक 19 मार्च रोजी रात्रीचे 7:15 वाजता पश्चिम बंगाल येथील परगणा या गावातील आरोपी पिंटू कृष्णदास याला गांजा घेऊन जात असताना माना पोलिसांनी रंगेहात पकडल्याची घटना माना फाट्यावर घडली. हकीकत अशी की दिनांक 19 मार्च रोजी रात्री 7:15 वाजताच्या सुमारास पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 यावर टाटा कंपनीचा 10 चक्का ट्रक हा जात असताना माना पोलिसांनी त्याला माना फाट्यावर थांबून त्याची चौकशी केली असता त्यामध्ये 141 किलो 330 ग्रॅम गांजा हा टाटा कंपनीचा 10 चक्का ट्रक यामधून नेत असताना माना पोलिसांनी सापळा रचून रंगेहात पकडला. या गांजा तस्करातील आरोपी पिंटू कृष्णदास वय वर्ष 35 हा राहणार परगणा पश्चिम बंगाल याला पकडून याच्यापासून 141 किलो 330 ग्राम गांजा प्रति 20,000 रुपये किलोप्रमाणे 28,26,600 रुपये व विवो कंपनीचा एक मोबाईल किंमत 40,000 रुपये तर टाटा कंपनीचा 10 चक्का ट्रक किंमत 25 लाख रुपये असा एकूण 53,66,700 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून माना पोलीस स्टेशनचे ठाणेदार सूरज सुरोशे यांनी केलेल्या दबंग कारवाईने गांजा तस्करात भीतीचे वातावरण पसरले आहे. यावरून माना पोलिसांनी आरोपीविरुद्ध अपराध नंबर 116/2024 कलम 8 क 20 ब 2 29 NDPS कायद्यानुसार गुन्हा दाखल केला असून पुढील तपास ठाणेदार सूरज सुरोशे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक गणेश महाजन हे करीत आहेत. श्याम वाळस्कर, बातमीपत्र, मूर्तिजापूर.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.